नमस्कार, आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारा किसलेल्या कैरीचा मुरब्बा बनवून दाखवणार आहे. आपल्या मुलांना प्रिझर्वेटिव्ह टाकलेला जाम खायला देण्यापेक्षा हा मुरब्बा खायला द्या. तर चला कैरीचा आंबट गोड मुरब्बा कसा बनवायचा ते पाहूयात. मुरब्बा बनवण्यासाठी मी ह्या दोन किलो कैरी आणलेल्या आहेत. थोडीशी लालसर झालेली साल परंतु घट्ट असलेली तोतापुरी कैरी घ्यायची. अशा कैऱ्या चवीला कमी आंबट असतात आणि ह्याचा गर सुद्धा जास्त निघतो. अगदी हिरवीगार कोवळी कैरी घ्यायची नाही, त्यामुळे मुरब्बा आंबट होतो. सर्वात आधी आपण या कैऱ्या मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. मोठ्या पातेल्यात किंवा घमेल्यात पाणी घेऊन त्याच्यामध्ये दोन चार चमचे मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं या कैऱ्या बुडवून ठेवायच्या. कैरीवरचा पांढरा थर, त्याला लागलेला चीक आणि त्या चिकामध्ये चिकटलेली माती हे सर्व निघण्यासाठी ह्या कैऱ्या अशा पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या. वीस मिनिटानंतर एक एक कैरी हाताने स्वच्छ धुवून घ्यायची. कैरीला सगळीकडे चिकटलेली माती, परत चिकाचे डाग ते सगळे स्वच्छ करून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल आपण कैरीची साल काढणारच आहोत तर त्याला एवढं स्वच्छ करायची काय गरज आहे, पण जेव्हा आपण कैरीची साल एका बाजूने काढत असतो तेव्हा दुसऱ्या बाजूची घाण हाताला चिकटून त्या स्वच्छ केलेल्या भागावर लागू शकते. त्यामुळे कैरी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची एखाद्या कॉटनच्या कपड्याने. आणि जी कैरीची साल आपण काढलेली ती फेकून द्यायची नाही, ती तशीच वाळून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून आमचूर पूड म्हणून तुम्ही वापरू शकता, किंवा थोडंसं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिना टाकून आणि ती साल टाकून त्याची चटणीसुद्धा बनवू शकता. चवीला खूप छान लागते ही चटणी. सर्व कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून झालेल्या आहेत. कैरीचा शेंड्याकडचा थोडासा भाग काढून घ्यायचा, अगदी हलक्या हाताने काढून घ्यायची, जास्त गर निघाला नाही पाहिजे सालीबरोबर. कैरीची साल काढताना किंवा कैरी किसताना हाताला लागणार नाही याची काळजी नक्की घ्या. कैरीचा सगळा हिरवा भाग व्यवस्थित काढून घ्यायचा. तुम्ही हवं तर आपल्या साध्या कैऱ्या वापरल्या तरी चालतील, फक्त त्या चवीला जरा जास्त आंबट असतात, त्यामुळे गूळ किंवा साखर जरा जास्त घालायची. अशा पद्धतीने आपण सगळ्या कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे. आता हे साल काढून घेतलेल्या कैऱ्या आपण व्यवस्थित किसणीने किसून घ्यायच्या. जसं की तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे, या साली फेकून न देता त्याची आमचूर पावडर बनवा किंवा चटणी बनवा. चुकून सुद्धा याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ नका, कारण की मिक्सरमधून जर वाटून घेतला तर मुरब्बा चांगला तयार होणार नाही. अशा कैऱ्यांची कोयरी चांगली तयार झालेली असते, त्यामुळे कैरी किसताना कोयरी किसली जाणार नाही याची काळजी घ्यायची. कैरीचा जाडसर किस करायचा नाही, आपण ज्या किसणीने खोबरं किसतो त्याच किसणीने ह्याचा किस करून घ्यायचा. वर्षभरासाठी जो आपण बटाट्याचा किस तयार करतो तो थोडासा जाडसर असतो, तशा पद्धतीचा किस तयार करायचा नाही, अगदी बारीक किस तयार करायचा. कैरी जर जाडसर किसली तर त्याचा मुरब्बा चांगला होत नाही. तसा कैरीच्या फोडीचा सुद्धा मुरब्बा होतो, पण आता आपण इथं कैरीच्या किसाचा मुरब्बा करतोय, त्यामुळे कैरीचा किस जरा पातळ किंवा बारीकच करून घ्यायचा. कैरी किसल्यानंतर निघालेली कोय बाजूला ठेवायची ना अशाच पद्धतीने सगळ्या कैऱ्या किसून घ्यायच्या. बघा किती छान बारीक किस तयार झालेला आहे. आता आपण गूळ पण किसून घेऊया. दोन किलो कैरीचा मुरब्बा बनवण्यासाठी एक किलो गूळ घेतलेला आहे इथं मी. गूळ इथं चिरून टाकला तरी चालेल, पण मला इथं वाटीचं प्रमाण सांगायचं आहे, त्यामुळे मी गूळ किसून घेतलेला आहे. तुम्ही इथं गुळाच्या ऐवजी साखरेचा वापर केला तरी चालेल, फक्त साखर घेताना दीड किलो साखर घ्यायची. पण कैरी जर जरा जास्तच आंबट असेल आणि तुम्हाला गोड मुरब्बा आवडत असेल तर साखर आणि गुळाचं प्रमाण जरा वाढवायचं. इथे आपली कैरी किसून झालेला आहे, गूळ किसून झालेला आहे, ते आता एका वाटीने मोजून घ्यायचं. कैरीचा किस आणि गूळ मोजण्यासाठी एकाच आकाराची वाटी घ्यायची, लहान मोठ्या वेगवेगळ्या वाट्या घ्यायच्या नाहीत.
वाटीमध्ये किस भरताना चांगला दाबून दाबून किस भरायचा, हलक्या हाताने भरायचा नाही. व्यवस्थित पूर्ण वाटी भरून घ्यायचा किस. इथं दोन किलो कैरीचा चार वाट्या किस झालेला आहे तयार. चौथ्या वाटीमध्ये थोडासा किस कमी झालेला आहे, पण साधारणपणे चार वाट्या किस तयार झालेला आहे. चार वाट्या किसाला दोन वाट्या किसलेला गूळ घ्यायचा. गूळ सुद्धा वाट्यामध्ये दाबून दाबूनच भरायचा. आणि तुम्हाला वजनी प्रमाण पाहिजे असेल तर दोन किलो कैरीला एक किलो काळा गूळ लागतो. गूळ सुद्धा चांगल्या क्वालिटीचा बघून घ्यायचा, शक्यतो इथं काळा गूळच वापरायचा. काही काही पांढऱ्या गुळामध्ये मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं, ते व्यवस्थित चाकून बघून घ्यायचा गूळ. आता याच वाटीने आपण किसलेला गूळ आहे तो सुद्धा मोजून घ्यायचा. वाटीमध्ये गूळ भरताना हाताने दाबून दाबून गूळ भरायचा. म्हणूनच मी गूळ किसून घ्यायला सांगितला होता. जर तुम्ही गूळ कापून घेणार असाल तर गुळाचं वजनी प्रमाण घ्या. आता हा एक वाटी भरलेला गूळ आपण पातेल्यात घेऊया. ज्या पातेल्यात आपण मुरब्बा बनवणार त्याच्यातच काढून घ्यायचा, उगाच पन्नास भांडी खराब करायला नको. मुरब्बा बनवण्यासाठी स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं मोठं भांडं घ्यायचं. पितळचं, तांब्याचं किंवा नॉनस्टिक वापरायचं नाहीत. मी शक्यतो नॉनस्टिक वापरणे टाळतेच, पण पितळेच्या आणि तांब्याच्या भांड्यामध्ये ह्याच्यामध्ये रिॲक्शन होऊ शकते, त्यामुळे पितळेचं आणि तांब्याचं भांडं वापरायचं नाही. बरोबर दोन वाट्या गूळ भरलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर अजून एक अर्धी वाटी गूळ टाकला तरी चालेल, पण हे प्रमाण व्यवस्थित होऊन जातं. आता या भांड्यामध्ये आपण जो किसून घेतलेला कैरीचा किस होता तो घ्यायचा. चवीसाठी ह्याच्यामध्ये पाच सहा हिरव्या विलायच्या अख्ख्याच टाकायच्या. प्रत्येक वेलची बोटाने थोडीशी फोडून टाकायची, अगदी बी वेगळं आणि साल वेगळी करायची नाही, थोडीशी फोडली गेली पाहिजे. एक ते दीड इंच लांब आणि अर्धा इंच रुंदीचा दालचिनीचा तुकडा टाकायचा. आता हे भांडं गॅसवर ठेवायचा. सुरुवातीचा एक मिनिट गॅस मोठा ठेवायचा, पण गॅस मोठा ठेवलाय त्यामुळे गूळ बुडाला चिकटू शकतो, त्यामुळे गूळ आणि किस सतत हलवत राहायचं. मुरब्बा बनवण्यासाठी शक्यतो जाड बुडाचंच भांडं घ्यायचं, पण तुमच्याकडे जर जाड बुडाचं भांडं नसेल तर गॅस मंद ठेवायचा आणि गूळ वितळेपर्यंत किस सतत हलवत राहायचा. मोठ्या गॅसवर तीन ते चार मिनिटात गूळ वितळला जातो, पण जर तुम्ही गॅस मंद ठेवला असेल तर गूळ वितळायला थोडा जास्त वेळ लागेल. पातेल्यातला किस हलवताना पातेलं इकडे तिकडे जाऊ शकतं, त्यामुळे शक्यतो पातेलं एका हाताने कॉटनच्या कपड्याने पकडायचं. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि कैरीला सुद्धा पाणी सुटायला लागलं आहे, त्यामुळे तो पातळ झालेला आहे. आता तुम्ही चार ते पाच मिनिटं मोठ्या गॅसवर न हलवता ठेवलं तरी चालेल, फक्त एक दोनदा मधून हलवायचं. आणि तुमच्या गॅसची फ्लेम जरा जास्तच मोठी असेल तर तो गॅस मध्यम करायचा आणि त्याच्यावर पाच सात मिनिटं चांगलं शिजू द्यायचं. लक्ष मात्र ठेवायचं, पातेल्याच्या बुडाला चिकटू द्यायचं नाही. आता हा वितळलेला गूळ आणि कैरीच्या किसाला सुटलेलं पाणी थोडं आटू द्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर दालचिनी आणि वेलचीची पूड करून टाकली तरी चालेल. यामध्ये जास्त नाही दालचिनीची पावडर टाकायची, पाव चमचाच टाकायची, नाहीतर खूप जास्त चव येते दालचिनीची मुरब्ब्याला. वेलची आणि दालचिनीमुळे मुरब्ब्याला चांगली चव येते. तुम्हाला जर मुरब्बा थोडासा तिखट आंबट गोड पाहिजे असेल तर त्याच्यात एक ते दीड चमचा लाल तिखट पावडर टाकायची. आपल्या रेग्युलर मसाल्याची पावडर नाही, फक्त लाल चटणी पावडर टाकायची. आता हे मिश्रण थोडंसं आटायला लागलेलं आहे. अजून दोन मिनिटं आपण गॅस मोठाच ठेवूया. जस जसं याच्यातलं पाणी आटत जाईल तस तसं याचा रंग थोडा गडद होईल. याच्यात आपण गूळ वापरलाय त्यामुळे याचा रंग थोडा जास्त गडद आहे, पण तुम्ही याच्यामध्ये गुळाच्या ऐवजी साखरेचा वापर केला तर याचा रंग थोडासा हलका राहील, पण चवीला गुळाचाच मुरब्बा खूप चांगला लागतो. गूळ आणि कैरीचा किस शिजायला घातल्यापासून पस्तीस ते चाळीस मिनिटात मुरब्बा तयार होतो.
जर तुमच्या गॅसची फ्लेम कमी जास्त असेल तर वेळ थोडा इकडं तिकडं होऊ शकतो. जास्त घाई न करता किंवा गॅस मोठा न करता शांतपणे मुरब्बा बनवायचा, कारण एकदा जर बुडाला मुरब्बा करपला तर त्या संपूर्ण मुरब्ब्याला करपट चव लागते. प्रत्येक वेळी उलताना आणि किस हलवताना बुडापासून हलवून घ्यायचा किस, नाहीतर किस वरचेवर हलवत राहिलो तर किस बुडाला चिकटण्याची किंवा करपण्याची शक्यता असते. असा किस घट्ट झाला की गॅस मंदच करायचा, जरासुद्धा मोठा करायची गरज नाही. मुरब्बा तयार होत आलेला आहे आपला, पण अजून पाच दहा मिनिटं याला आपण मंद गॅसवर आटवून घेऊया. एकदम पण घट्ट गोळा करून घ्यायचा नाही, नाहीतर गुळामुळे दगडासारखा होऊन जाईल. आजारपणामुळे एखाद्याच्या तोंडाची चव जर गेली असेल तर त्याला मुरब्बा खायला द्या, अगदी आवडीने खाईल तो माणूस मुरब्बा. डायबिटीजमुळे काही जण साखरेचा मुरब्बा खाऊ शकत नाही, पण त्यांच्यासाठी गुळाचा मुरब्बा खूप चांगला आहे. तोही त्यांना जास्त प्रमाणात द्यायचा नाही, कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात चांगली नसतेच. आता हा किस बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे, याचा पाक तयार झाला आहे की नाही ते तपासूया आपण. पाक तयार झालेला आहे की नाही हे बघण्यासाठी किसामध्ये बुडवलेलं उलतान घ्यायचं. उलतान दहा वीस सेकंड थंड होऊ द्यायचं. नंतर उलतानावर जो पाक लागलेला आहे तो बोटावर घ्यायचा आणि त्याची तार होते का ती बघायची. व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीने तार तयार झाली पाहिजे. बोटं थोडीशी दूर नेल्यावर सुद्धा तार तुटली नाही पाहिजे, तर पाक तयार समजायचा. आणि जर तुमचा अशा पद्धतीने पाक तयार नसेल झाला तर अजून दोन एक मिनटं त्याला शिजून घ्यायचं. इथे आपला मुरब्बा तयार झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद केल्यावर सुद्धा एक दोन मिनटं हे सतत हलवत राहायचं. दोन तास तरी हा मुरब्बा उघडाच ठेवायचा, याच्यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं तर वाफेचं पाणी तयार होईल आणि ते पाणी परत मुरब्ब्यामध्ये गळेल आणि मग मुरब्बा लवकर खराब होईल. ओढणी बांधून त्याच पातेल्यामध्ये मुरब्बा एक दिवस थंड होऊ द्यायचा. नंतर दुसऱ्या दिवशी काचेची बरणी स्वच्छ पुसून त्याच्यामध्ये हा मुरब्बा भरून ठेवायचा. स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलं तर चालेल, पण शक्यतो प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवू नका. वर्षभर या मुरब्ब्याला काही होणार नाही. फक्त मुरब्बा काढताना एवढीच काळजी घ्यायची, हात ओला नाही पाहिजे किंवा चमचासुद्धा ओला नाही पाहिजे. तुम्हाला हे मुरब्ब्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.